तेजसला बक्षीस सचिनजी पवार 2000 का. तेजस पेंगशे याच गावचा आता मैदानात गाजवतोय तो पठ्ठा. जालिंदर फेंगशे यांचा चिरंजीवानी गुरुवारी अवस्थात स्वपनराव फेंगशे यांचा नातू.
भरत आप्पा यांच्या वतीने 1000 रुपये.
योगेश सपकाळ चालू कुस्तीला 500 रुपये. विलास पवार 2000 रुपये. संजय दाभाडे चला.
विलास आप्पा पवार यांच्या वतीने 2000 रुपये. पहिलवान आप्पा पवार यांच्या वतीने 2000 रुपये.
विलासराव पवार यांचे तेजस टेमशे 2000.
संतोषी कदम, संतोषी कदम यांच्या वतीने 1000 रुपये.
अजित पवार शरद पवार
यांच्या वतीनं
2-2 हजार रुपये. चला तेजस तेजस पेंगशे पुढे या.
राकेश भाऊ पवार यांच्या वतीने 1000 रुपये.
तेजस कुठे? इथंच थांबा. नागेश्वर केसरी आता मैदान रोज गाजवतोय तो. ताथवड्याचं राव रोज गाजवणारा पठ्ठा. शांताराम पेंगशे यांचे 1000 तेजसला. शांताराम गोपणे यांचे 1000 रुपये. अजित पवार शरद पवार यांचे 2-2 हजार रुपये. वा चला तातवड्याचे सुपुत्र
नामदेव आबा नामदेव सपकाळ यांच्या वतीने 1000 रुपये यांच्या करता. कार्तिक आवाज द्या माईकला.
साहेबराव पवार यांचे तेजसला 2000 रुपये. वा आता अनेक मैदानाला अक्षय तृतीयापर्यंत मैदान आहे आणि तेजसच्या बऱ्याच कुस्त्यांना मी अनाउन्समेंट करायला आहे. चला ऐक. आणि तेजसला मुंबई महापौर केसरी सर्जेराव पवार 500 रुपये. देवेंद्र पवार मुंबई महापौर केसरी, कारण देवेंद्र नाही मुंबई महापौर आणि त्यावेळेस आदरणीय शरद पवार अजित पवार किती हजार हजार रुपये.
नवीन शेठ संभाजी पवार यांच्या वतीने 1000 रुपये.
हा
पैसे योगेश आप्पा सपकाळाकडे जमा करा.
तेजस पेंगशेसाठी प्रीतम मराळे, प्रशांत कामटे, विक्रम वहिले 5000 रुपये. चंद्रकांत पवार यांचे 1000 रुपये तेजस पेंगशेसाठी. तेजसच इकडे द्या. हा आणि पैलवान सचिन बाबूराव पवार हो चिडी टांग मारण्याचा प्रयत्न बघा.
नामदेव आबा सपकाळ,
सचिन बाबूराव पवार त्या कुस्तीला, विराटच्या कुस्तीला 1000 रुपये, 1000.
नामदेव आबा यांच्या वतीने 1000 रुपये.
चला एक अनिकेत लांडे कुस्ती लावून घ्या ते आता. आणि सागर बनकर, संजय दाभाडेकडे जावा. सागर बनकर, हा सागर बनकर
हॅलो हॅलो.
आदरणीय
केतन घारे, पंकज पवार तयार होऊन यायचं आहे.
जबरदस्त कुस्ती, दोघांचाच एक डाव होतोय. मध्ये घ्या, मध्ये घ्या. बाहेरची बाहेरची टांग. बाबा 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 बाबा, थांबा, लागले का बघा. शांतता जरा. बाहेर गेला एकदम जोशात होते दोघंही, बाहेर आलेले लागले का बघा पहिलवान, कारण दोघंही त्याच डावच्या पोझिशन मध्ये आणि अचानक बाहेरसाठी. वा, आता तो रोज मैदान मी त्याच्यावर अनाउन्समेंट करतोय तेजसचं, आणि गदा मिळवली तेव्हाही. आदरणीय थांबा हलगी थांबा जरा. ज्या कुस्ती क्षेत्राला
रामभाऊ सर, ती पॉइंटवर लावा कुस्ती.
आज कुस्ती एकतर थांबवा ती 2 मिनिटं, 2 मिनिटं. आदरणीय कुस्ती पहा, जबरदस्त कुस्ती शेवटी निकाली झाली. Viraj Ranwade औंधगावचा पैलवान विजयी.